सत्ताधाऱ्यांकडून महाराष्ट्राचा बिहार करण्याचा प्रयत्न, आमदार यशोमती ठाकूर यांनी दिली संतप्त प्रतिक्रिया. महाराष्ट्र हा पुरोगामी राज्य म्हणून ओळखला जातो. महाराष्ट्राचा बिहार करण्याचा प्रयत्न करणाऱ्यांना महाराष्ट्र कधी माफ करणार नाही. जर महाराष्ट्राचा पुरोगामी विचार आणि महाराष्ट्राचे चरित्र सांभाळता येत नसेल तर सत्ताधाऱ्यांनी, मुख्यमंत्र्यांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी तात्काळ आपले राजीनामे दिले पाहिजेत, अशी मागणी करत आमदार यशोमती ठाकूर यांनी सत्ताधाऱ्यांवर टीकास्त्र डागले आहे. आज या गोळीबार प्रकरणांमुळे लोकप्रतिनिधीद्वारे किंवा लोकप्रतिनिधींवर असे गोळीबार होत असतील याचा अर्थ असा आहे की पोलिसांची भीतीच राहिलेली नाही. आज नागपूरमध्ये क्राईम काय लेवलवर वाढत जात आहे, हेच जर पुण्याकडे पाहिलं तर कोयता गँगची भीती दिवसेंदिवस वाढत आहे. सदा सरवणकरांचे प्रकरण बघितलं तर तेही प्रकरण राज्यात फेमस झालेलं आहे. म्हणजे कोणीही काही करेल, कोणाला कोणाची भीती उरलेली नाही, असे राज्यातले सध्याचे चित्र असल्याचा आमदार यशोमती ठाकूर म्हणाले आहेत. हे सगळे गोळीबार करणारे लोक जाहीरपणे असे म्हणतात, त्यांचे बॉसच आहेत जे सागर आणि वर्षा बंगल्यावर राहतात, आमचं कोणी काही दुखवू शकत नाही. महाराष्ट्राचा बिहार करणाऱ्यांना महाराष्ट्र कधीच माफ करणार नाही. या लोकांना जर महाराष्ट्राचा पुरोगामी विचार आणि महाराष्ट्राचं चरित्र सांभाळता येत नसेल तर नैतिकतेच्या आधारे त्यांनी खरेच राजीनामे दिले पाहिजेत, अशी आमची आग्रही मागणी आहे. प्रकरणाची जबाबदारी स्वीकारली पाहिजे आणि सत्ताधाऱ्यांनी, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी राजीनामे द्यायला हवेत, असं देखील यशोमती ठाकूर म्हणाले आहेत.
मी ट्विट पण केलेलं आहे आणि ही वस्तुस्थिती आहे की महाराष्ट्राचा बिहार हे लोक करतात. महाराष्ट्र हा पुरोगामी म्हणून ओळखला जात होता. आज या गोळीबार प्रकरणांमुळे म्हणजे 4 दिवसाच्या आतमध्ये लोकप्रतिनिधीद्वारे किंवा लोकप्रतिनिधीवर असे गोळीबार होत असतील याचा अर्थ असा आहे की पोलीसची भीतीच राहिलेली नाहीये. आणि किती नागपूरमध्ये तुम्ही बघा क्राईम काय लेवलवर वाढतंय, तुम्ही पुण्याला बघा कोयता गँगची त्या ठिकाणी भीती सगळ्यांना दिसते आहे. तुम्ही सदा सरवणकरांचं प्रकरण बघितलं तर तोही एक प्रकरण फेमस झालेलं आहे. म्हणजे कोणी काही करायचं आणि हे सगळे गोळीबार करणारे लोक असं म्हणतायत की आमचे बॉसेस जे आहेत हे सागर आणि वर्षावर राहतात, आमचं कोणी काही बिघडवू शकत नाही. महाराष्ट्राचा बिहार करणाऱ्यांना महाराष्ट्र माफ करणार नाही. या लोकांना जर महाराष्ट्राचा पुरोगामी विचार आणि महाराष्ट्राचं चारित्र्य सांभाळता येत नसेल तर सत्ताधाऱ्यांनी, मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी, होम मिनिस्टरनी बिलकुल राजीनामे दिले पाहिजे, जबाबदाऱ्या स्वीकारल्या पाहिजे, नैतिकतेच्या आधारे यांनी खरंच राजीनामे दिले पाहिजे अशी आमची ठाम मागणी.
संजय राऊत दररोज.
तर संजय राऊत जे ट्विट करतायत ते फोटो तर आहेतच ना त्यांच्यासोबतचे, हे तर प्रूफ्स आहेत. हीच लोक ज्या वेळेला विरोधी पक्षामध्ये असतात त्यावेळेला कशा प्रकारे आरडाओरडा करतात. अरे महाराष्ट्र सांभाळता येत नसेल तर सोडा ना, आणि तुम्ही जर असे डाग महाराष्ट्राच्या चारित्र्याला लावत असेल तर महाराष्ट्राची जनता तुम्हाला सोडणार नाही, एवढं लक्षात ठेवा.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.